खरं तर अवघ्या दोन दिवसावर गणराया आपापल्या निश्चित स्थळी जाऊन विराजमान होणार आहे. त्यापूर्वी मात्र कार्यशाळांमध्ये गणरायांची जी काही छोटी मोठी कामं आहेत फिनिशिंगची, ती करण्याचं सुरू आहे. मी आता ठाण्यातील पाचपखाडीमधील अश्विनी कला केंद्र इथे आलेले आहे. अभ्यंकर दाम्पत्य मागील सदतीस वर्ष या गणेश मूर्ती बनवण्याचं काम करतायत. यांच्या कार्यशाळेचं एक वैशिष्ट्य म्हणजे मागील सदतीस वर्षांपासून घरोघरी शाडू मातीच्या मूर्ती देण्याचं काम यांच्या माध्यमातून होत आहे. एकंदरच त्यांच्या कार्यशाळेतली लगबग आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कशा प्रकारे तयारी झालेली आहे याचा व्हिडिओ या माध्यमातून आपण पाहत आहोत. माझ्यासोबत आता अश्विनी कला केंद्राचे अभ्यंकर काका आहेत. काका, एकंदर काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे?
गणपतीची सगळी लगबग चालू आहे. प्रत्येक ग्राहकांनी आपला केलेला बाप्पा, आवडता बाप्पा, त्याची आम्हाला रोज फोन येतात. आता मोबाईल साधन उपलब्ध झाल्यामुळे त्याची उंची किती आहे, पाटाची लांबी किती आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना सांगत असतो. पर्यावरणाला कुठचाही ऱ्हास होणार नाही अशा पर्यावरणपूरक गणपतीच्या मूर्ती आमच्याकडे असल्यामुळे ग्राहकांची पसंती नेहमी त्यालाच असते. हळूहळू जनजागृती वाढते आहे. सगळ्यांना पर्यावरणाचा ऱ्हास होण्याचा लक्षात येऊन लोक त्याच्याकडे लक्ष देऊन पी ओ पीच्या मूर्ती दिवसेंदिवस कमी होणार आहेत. तर लोकांनीही ज-, याकडे जास्तीत जास्त आपला कल ठेवावा. आणि बाकी आमच्या गणपतीच्या मूर्ती गेले सदतीस वर्ष आम्ही ही कार्यशाळा चालवत असल्यामुळे लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे.
काकू, काय सांगाल, एकंदर मागील दोन महिन्यांपासून हे बाप्पांना तुम्ही घडवताय, रंगकाम करताय आणि निश्चित स्थळी आता ते जाण्यासाठी निघालेले आहेत, एकंदर काय भावना व्यक्त कराल?
हो. बरोबर आहे. पण मी असं म्हणेन की दोन महिने नाही तर जवळजवळ सात आठ महिन्यांपासून कमीत कमी याची तयारी चालू असते. कारण आपल्याकडे या सगळ्या शाडू मातीच्या मूर्ती बनलेल्या असतात आणि आपण फक्त शाडू मातीच्याच मूर्ती आणतो. तर आपल्या दुकानाचं हे वैशिष्ट्य आहे. आणि ह्या शाडू मातीच्या मूर्ती बनवायला जवळजवळ सात आठ महिने कमीत कमी लागतात, कारण त्या साच्यातून काढायच्या, मग त्या वाळवायच्या, माती वाळायला थोडी वेळ लागतो. म्हणजे पी ओ पीच्या मूर्ती असतात ह्या पटकन वाळतात किंवा त्याला फिनिशिंग पण पटकन होतं, पण ह्याला घासून म्हणजे त्याला पॉलिश करावं लागतं, तर त्याच्यासाठी मेहनत खूप असते. पण हे सगळं सात आठ महिने आम्ही त्यांच्या इतकं सानिध्यात असतो की त्याचे बारकावे पण खूप असतात की लोकांच्या आवडीचे रंग देणं, वेगवेगळ्या रंगांनी त्यांना सजवणं आणि ह्यात पर्यावरणपूरक म्हणून आम्ही त्याला खडे लावायचे किंवा असं बाहेरून काही अलंकार सा हे द्यायचे, ह्या आपण गोष्टी करत नाहीत, कारण त्या विसर्जनाच्या वेळेस जर पाण्यात गेल्या तर ते पर्यावरणपूरक ठरत नाही. तर ते आम्ही म्हणजे प्रकर्षाने टाळतो की आपली मूर्ती फक्त वॉटर कलरनीच आहे. आणि आता ह्या सगळ्या मूर्ती आपल्या सजलेल्या आहेत, त्यांच्या आता लवकरच निघायची वेळ झालेली आहे. तर आम्हाला असं भरून येतं की एवढे दिवस सानिध्यात असलेल्या मूर्ती आता आपल्या घरी जाणार आहेत, तरी पण आम्ही त्यांच्या त्यांना व्यवस्थित सुखरूप कसं जाता येईल याची काळजी घेतो आणि त्यांना लागणाऱ्या सगळ्या वस्तू ग्राहकांकडे पण कशा त्यांना एका वेळेस मिळतील त्याकरता त्यांना लागणारे उदबत्ती किंवा पूजेचं सगळं सामान हे पण आपण इथे ठेवतो की येणाऱ्या ग्राहक वर्गाला पण एका वेळेस सगळ्या गोष्टी मिळू शकतील. तसंच बाप्पाला ठेवण्याकरता सुंदरसं मखर वगैरे असतं, तेही आपल्या इथे असतं. तर हे असे वेगवेगळ्या वेगवेगळ्या आकाराचे कलरमध्ये असे मखर आपण ठेवलेले आहेत. लहानपासून लहान गणपतीसाठी लहान साईज ते मोठ्या, आणि हे सगळे फोल्डेबल आहेत, रियूज करू शकतो आपण. हे सगळे कार्डबोर्डचे बनलेले आहेत. तर आपल्याकडे गणपती सुद्धा इको फ्रेंडली आणि त्यांना आसन जे असतं त्यांचं मखर ते सुद्धा इको फ्रेंडली असतं कार्डबोर्डचं. तर हे या दुकानाची आपली खास वैशिष्ट्य आहे. तर अशा प्रकारे सगळ्या सुविधायुक्त आपण आपलं दुकान जवळजवळ छत्तीस वर्ष आपण करतो आहोत. तर मी अभिमानाने सांगू शकते की प्रत्येकाने असंच म्हणजे मातीची मूर्ती घ्यावी असं त्यांनी संकल्प करावा आणि पर्यावरणासाठी मदत असावी आपल्याकडनं की निदान आपण तरी मातीची मूर्ती घेऊया.
जे कागदी पिशव्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात ठेवलेल्या आहेत. नक्की ती या कागदी पिशव्यांच्या माध्यमातून तुम्हाला भाविकांना काय संदेश द्यायचा आहे?
आपल्या दुकानाचं वैशिष्ट्य आहे की आपण सगळ्या गोष्टी इको फ्रेंडली वापरतो, त्यामुळे पर्यावरणपूरक असण्यासाठी जेव्हा आपण गणपती विसर्जनाला जातो त्यावेळेस त्याच्यावरती जे निर्मल्य असतं ते पाण्यात जाऊ नये त्याकरता ह्या कागदाच्या पिशव्या दिलेल्या आहेत की त्यात आपण निर्माल्य ठेवलं तर ते ह्या निर्माल्याच्या पिशव्या रोटरी क्लबने आम्हाला पुरवल्या आहेत आणि ते आम्ही अश्विनी कला मंदिरच्या माध्यमातून सर्व ग्राहकांपर्यंत आपण पोहोचवतो की ह्याच्यात निर्माल्य ठेवल्याने पाण्यामध्ये आपलं निर्माल्य जात नाही आणि पर्यावरणाला आपली मदत होते.
दादा, काय सांगशील एकंदर आता तुझ्या हातात हरतालिका मातेच्या मूर्त्या आहेत, एकंदर कशी तयारी चालू आहे?
आता शेवटचे दोन दिवस राहिले ॲक्च्युली आणि आमची खूप धावपळ चालू आहे. जे काही छोटं मोठं टचअपचं काम आहे तेच चालू आहे. त्यात आता कस्टमर पण येत आहेत, काही लोक गणपती घेऊनही जात आहेत. ज्यांचं काही थोडंफार राहिले ते आमचं चालू आहे काम. आता कोणाचा पाटाचा कलर आहे किंवा कुठे टचअप आहे, थोडासा कलर गेला आहे, हे सर्व चाललं आहे धावपळ. गेल्या एक दीड महिन्यापासून आमचा गणपतीचा कारखाना चालू होता आणि आता ते लास्टचे शेवटचे दोन एक दिवस राहिलेत आमच्याकडे, त्यात आमची ही सगळी धावपळ चालू आहे. दोन दिवसांनी बाप्पा सगळ्यांच्या घरी जाणार आहे, त्यामुळे ही सगळी धावपळ आमची चालू आहे सध्या.
खरं तर आपण पाहिलं, गणेश शाळा आहेत त्या सज्ज झालेल्या आहेत, पूर्णपणे सजलेल्या आहेत. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला आपल्या घरी पाठवण्याचं काम आहे, निश्चित स्थळी पाठवण्याचं काम आहे, ते यांच्या माध्यमातून होत असतं. मात्र या सर्वांमध्ये एकंदर त्यांचा देखील या मूर्तीसोबत, या गणेशासोबत एक भावनिक नातं जोडलेलं आहे, ते आपल्याला पाहायला मिळालं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि NavaRashtraच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.